मग परिवारातलं प्रेम कमी झालं, हे प्रेम कशानं टिकून राहील? महादेवाला दह्याचा अभिषेक करा. एकटे नका करू, सगळं कुटुंब सोबत घ्या. दह्यानं प्रेम वाढतं. महादेवाला तुपाचा अभिषेक केला तर आरोग्य चांगलं राहतं. महादेवालाही अभिषेक करावा आणि तुपाचं सेवन आपणही आपल्या आरोग्यानुसार सेवन करावं त्याचं, त्यांना आरोग्य चांगलं राहतं. पिठी साखर महादेवाला अर्पण केले तर घरामध्ये लहान लेकरं फार हट्टील असतात, खोडील असतात. कधी कधी लेकरं एवढा हट्ट करतात की आई वडील वैतागून जातात. या पोरांना कसं समजावून सांगावं त्यांना सुचत नाही. कधी कधी अक्षरशः तर लेकराच्या खोड्या ऐकून आई रडते, ऐकतच नाही पोरा. मग त्या लेकराला घेऊन सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी शिवमंदिरात जा. आजचा जो दिवस आहे ना, असा दिवस योग यावा. सोमवारच्या अष्टमीच्या दिवशी एक मूठभर साखर शिवलिंगावरती अर्पण करा, तुमचं लेकराचा चिडचिडेपणा कमी होतो. महादेवाला मधानं जर अभिषेक केला आपण तर प्रपंचामध्ये, आपल्या गृहस्थ जीवनामध्ये ऐश्वर प्राप्त होतं आपल्याला. मध ऐश्वर्याचं प्रतीक आहे, म्हणून मधानं अभिषेक महादेवाला करावा. आणि या पाच वस्तू एकत्र केल्या, हे पाच पदार्थ एकत्र केले आणि पंचामृतानं जर अभिषेक केला तर मग तर विशेष कृपा भोलेनाथाच्या आपल्यावरती होईल. याच्यातली एक वस्तू अर्पण केली तर त्याचा विशेष लाभ होतो. पाच वस्तू एकत्र करून महादेवाला अभिषेक केला तर किती विशेष कृपा होईल. पंचामृत तांब्याभर असावं, घडाभर असावं, बकेटभर असावं असं काही नाहीये. चमचाभर जरी पंचामृत असेल आपल्याकडे तरी महादेव प्रसन्न होतात. मग शिवमंदिरामध्ये तुम्ही निघालात, पूजेची थाळी सजवून घ्या, पाण्याचा घडू घ्या. महादेवाला पाणी अर्पण करताना आपल्या घरचं पाणी घेऊन जा. आपल्याला उसनवारीची सवय लागली, मंदिरातलाच तांब्या, मंदिरातलंच पाणी, तिथलंच घेतलं, भडभड घातलं, शेजारणीचंच कुंकवाचं पाळं, तिचीच बेलं, तिचीच फुलं वाहिली. हे शंभू महादेवा, सगळ्या घराची इडापिडा जाऊ दे. कशी इडापिडा जाईल शेजारणीचं घेऊन? सवय लागली आपल्याला. भगवान म्हणतात हे फुकटचं फुकट चाललंय, हे फुकटचं फुकटवरीच जातं. स्वतःला थोडीशी झळ लागली पाहिजे, थोडेसे कष्ट आपण घेतले पाहिजे. आपल्या घरनं तांब्याभर पाणी घेऊन जावं, स्वतःचं कुंकवाचं पाळं, आपल्या बगीच्यामधली फुलं, आपल्या जवळचं वेलपत्र नसेल तर कुठे रुपया, 2 रुपया, 10 रुपये खर्च करून आपण महादेवाला स्वतः घेऊन जावं. वरचेवर पूजा चालत नाही, मग भगवानही आपलं गणित काढतात.
तांब्याभर पाणी, बेल, अक्षदा, जी तुमच्याकडे सामुग्री उपलब्ध होईल, पंचामृत, तुपाचा दिवा. जे देवादिक आहेत ना त्यांना गोल वातीचा दिवा लावावा, ज्या शक्ती स्वरूप आहेत त्यांना लांब वातीचा दिवा लावावा असं शास्त्र आहे. गोल वातीचा तुपाचा दिवा घेऊन शिवमंदिरामध्ये जा. शिवमंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर तुमच्या घरून निघाल्यापासनं शिवमंदिरापर्यंत जाईपर्यंत आपल्या मुखामध्ये शिवनामाचा जाप असावा. ओम नमः शिवाय म्हणा किंवा नमः शिवाय म्हणा किंवा सगळ्यात सुंदर मंत्र श्री शिवाय नमस्तुभ्यम. निर्गुण पार्वती आहे, जे शिवलिंग आहे, हे भगवान शंकराचं स्वरूप आहे. असं तर सांगितलं या शिवलिंगामध्ये ब्रह्म विष्णू महेश या तिन्ही देवांचं स्वरूप सुद्धा दडलेलं आहे. जिथून पाणी खाली पडतं हा भाग, इथे 33 कोटी देवांचं वास्तव्य आहे. म्हणजे एका शिवलिंगामध्ये एक शिवलिंगाचं जर आपण पूजन केलं तर 33 कोटी देवांच्या पूजनाचं फल आपल्याला प्राप्त होतं. महादेवाला पाणी घालत असताना इथे बसावं आपण, दक्षिणेकडे पाठ असावी, उत्तरेकडे तोंड असावं, पिंडीच्या या बाजूला बसावं. पाणी घालताना इथे पाणी घालावं अगोदर गणपती बाप्पांना, नंतर कार्तिक स्वामींना पाणी घालावं, नंतर अशोक सुंदरीला पाणी अर्पण करावं, नंतर निर्गुण पार्वती पाणी अर्पण करावं आणि नंतर वरती शिवलिंगावरती आपण जल अभिषेक करावा. थोडं उरलेलं पाणी नंदी महाराजांच्या उजव्या पायावरती घालावं. हे पाणी घालत असताना श्री शिवाय नमस्तुभ्यम आणि एक विशेष मंत्र आहे, कार्तिकेय नमः, कीर्तिमुखाय नमः, कीर्तिमुखाय नमः, कार्तिकेय नमः, वीरभद्राय नमः, सर्पाय नमः, कुबेराय नमः. हे 5 मंत्र आहेत. मी शेवटच्या दिवशी म्हणून घेणार आहे तुमच्याकडनं. हे जमलं नाही, आठवणीत राहिलं नाही, नो टेन्शन. श्री शिवाय नमस्तुभ्यम हे म्हणत महादेवाला पण पाणी घालावं. तुमच्याकडे पंचामृत असेल, पंचामृतानं अगोदर अभिषेक करा, नंतर शुद्ध पाणी घाला. शृंगारासाठी तुम्ही लाल चंदन, अक्षदा जे काही उपलब्ध आहे तुमच्याकडे, भस्म, ते महादेवाला लावा, त्यांना शृंगार करा महादेवाचा. अक्षदा वाहा, तुटलेली अक्षदा महादेवावरती वाहू नका. अनेक प्रकारची फुलं आहेत तुमच्याकडे, लाल फूल, पांढरी फुलं, गोकर्णाचं फूल की जे महादेवाला प्रिय आहेत, पिवळं फूल त्याला आपण कण्हेर म्हणतो, तर ते सुद्धा फूल महादेवाला अतिशय प्रिय आहे. तर पाना फुलांनी बेलपत्रानं महादेवाचा शृंगार करा. तुम्ही प्रसाद म्हणून काही साखर, गूळ, पेढा जी काही मिठाई आणली असेल ती शिवलिंगाला अर्पण करा. त्याला पाणी फिरवा, दिवा लावा, दिव्याला हळदी कुंकू पाणी फिरवणं हे सगळं करा, नमस्कार करा. आणि अशा पद्धतीने ही साधी सरळ पूजा भगवान भोलेनाथ स्वीकारतील. महादेव अतिशय खुश होतील आपली पूजा पाहून.
पूजेला बसताना दक्षिण दिशेला आपण बसतो, उत्तरेकडे आपलं तोंड असतं. दक्षिण दिशेला पूजेचा मान का प्राप्त झाला? त्याचं कारण आहे. सर्व दिशा, 10 दिशा, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण या मुख्य दिशा, 4 उपदिशा, ऊर्ध्व आणि अधो या 2, अशा 10 दिशा महादेवाची पूजा करण्यासाठी आल्या. पण पहा, त्या दिशांना अगदी स्वतःच्या श्रेष्ठत्वाचा अहंकार होता. पण दक्षिण दिशा पहिल्यापासून थोडीशी डावललेली, तिला थोडंसं डावं मानलेलं, ती बिचारी मनामध्ये शंकराचं ध्यान करत होते. उत्तर दिशा तिच्याकडे पाहून हसली. दक्षिण खूप खूप मोठी महादेवाची भक्त झाली. तोंडात काय पुटपुट करते, काय तोंडातले तोंडात मंत्र म्हणते. तिच्या भजन करण्याला, तिच्या गाण्याला, तिचं तल्लीन होऊन महादेवाचं पूजन करण्याला उत्तर दिशा हसली. कान देऊ नाही का? कथेमध्ये, कीर्तनामध्ये कधी कोणी उठून उभं राहिलं, नाचायला लागलं, उड्या मारायला लागलं, आनंदानं हर हर महादेव म्हटलं, कथावाचकासोबत कोणी भजन गायला लागलं, तर आपण त्यांची कधी उपेक्षा करायची नाही, आपण त्यांना कधी हसायचं नाही. यांना वेड लागलंय, यांना काही काम नाही, ओव्हर ॲक्शन करताय, असलं आपण म्हणायचंच नाही. ती बिचारी भाविक जण स्वतःचा आनंद व्यक्त करत असतात, आपण त्यांची उपेक्षा का करावी? बरं, ते वरच्या मनानं भजन करताय, नाचतायत का अंतर्मनानं करताय, हा त्यांचा भाग राहिला. आपण का बरं त्यांच्याबद्दल चुकीचा विचार करावा? हेच केलं उत्तर दिशेनं, दक्षिण दिशेचा अवमान केला. महादेव बोलले, उत्तरा, असा कुणाचा अपमान करायचा नसतो. तू दक्षिणेला कमी समजलंस, मी तिला वरदान देतो. आजपासून भविष्यात इथून पुढे जो कोणी भक्त माझी पूजा करण्यासाठी बसेल तो दक्षिण दिशेला बसेल, दक्षिणेला तो मान प्राप्त होईल. म्हणून महादेवाच्या मंदिरामध्ये गेल्यावर दक्षिण दिशेला बसावं, दक्षिणेकडे पाठ करावी आणि मग महादेवाची पूजा करावी. हा मान तिला प्राप्त झाला. श्रद्धे पंडितजीच्या मुखातून ही गोष्ट ऐकलेली आहे. नमः पार्वती पते हर हर
महादेव.
माता पार्वतीनं पाहिलं, स्वामी हे काय, एक हसतं एक रडतंय, एकाच्या गालावर हसू आणि एकाच्या गालावर आसू, असं कशामुळे? लेकरांच्या बाबतीमध्ये असा भेदभाव काही कामाचा नाही. कशामुळे एक हसतं एक रडतं, झालंय काय? सगळा इतिवृत्तांत सांगितला. पार्वती, पृथ्वीला जो 3 प्रदक्षिणा पूर्ण करेल त्याला पहिलं मानाचं स्थान प्राप्त होईल. कार्तिक मोराला घेऊन गेले, पण गणेशजीनं इथंच प्रदक्षिणा घातली. आई वडिलांच्या प्रदक्षिणेचं पुण्य, पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य दोन्ही एकच आहे हे ब्रह्मदेवानं सांगितलं आणि गणेशाला मानाचं स्थान प्राप्त झालं, कार्तिकला मिळालं नाही. आई आहे, आई म्हणते, माता पार्वती म्हणते, स्वामी तुम्हाला इथंच प्रदक्षिणा घालून जर मानाचं स्थान द्यायचं होतं तर कार्तिकाला एवढ्या दूर का पळवलं तुम्ही? हे बरं नाही. तुम्हाला प्रदक्षिणा घातल्यानंतर जर पहिला पूजेचा मान मिळाला असता तर कार्तिकाने तेच केलं असतं. पण गणेशाच्या चातुर्याला तुम्ही प्राधान्य दिलं. सांगते स्वामी, मला लेकराचं रडू सहन होत नाही, मी आई आहे. सांगते भोलेनाथ, गणेशानं तुम्हाला प्रदक्षिणा घातली, ही तुमची शेवटची प्रदक्षिणा असेल. इथून पुढे तुम्हाला भोलेनाथ कुणी पूर्ण प्रदक्षिणा घालणार नाही. जो घालल त्याला पुण्य नाही, दोष लागेल. तेव्हापासून महादेवाला कोणी पूर्ण प्रदक्षिणा करत नाही.